एक गोष्ट आपण मान्य केली पाहिजे की केवळ एक उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच या ठिकाणी आलेलं नाही, तर एक कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाचं दालन या एका सर्किट बेंचने उघडलेलं आहे. कारण आता कोल्हापूर हे सेंटर स्टेजवर आलंय. आता जवळपास आपले जे आजूबाजूचे जिल्हे आहेत, पुणे विभागातले पुणे वगळता आणि तिकडे कोकणातले दोन जिल्हे, इथल्या लोकांचं केंद्र हे आता कोल्हापूर झालंय. आणि कोल्हापूरचा इतिहास तर आपल्याला माहिती आहे. मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं, 1931 साली राजाराम महाराजांनी या ठिकाणी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट आणलं होतं आणि ज्या ठिकाणी ते कोर्ट होतं त्याच ठिकाणी आता आपलं कोर्ट नव्याने सुरू झालेलं आहे, त्याच इमारतीत सुरू झालेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या इतिहासाला साजेश अशा प्रकारचे कार्य यापुढे देखील आम्ही निश्चितपणे राज्य सरकारच्या वतीनं करत राहू आणि सामान्य माणसाला न्याय मिळण्याकरता ज्या ज्या गोष्टी करायची आवश्यकता आहे, हे खरंच आहे की शिंदे साहेबांनी ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते आणि मी विधी व न्यायमंत्री होतो, आम्ही रेकॉर्ड अशा प्रकारच्या बांधकामांना त्या काळामध्ये मान्यता दिली आणि आताही जेवढे आपल्याकडे या ठिकाणी कोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर तयार करता येईल ते करण्याचा आमचा प्रयत्न आहे.